राम राम मंडळी, आज बनवणार आहे सुकी वांग्याची भाजी. वांगे घेतलेले आहेत झाडाचे, मी आपल्या घरच्या झाडाचे तोडून. बघू शकता चोपडे वांगे आहेत, एकदम टेस्टी भाजी होते या वांग्याची. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे वांग्याला पण मी आता कापून घेतल्यानं पण धुईल मी. नंतर सगळं मीठ घालून, म्हणजे पाण्यात मीठ घातलं तर थोडं वांगे आपले स्वच्छ निघतील, ते काळे पडणार नाहीत वांगे. बघू शकता असे लांब लांब कापून घेते मी सर्व वांगे. बारीक बारीक आपल्याला लांब वांगे कापायचे आहे बघ. चला कापून घेऊया मग सगळे वांगे. चला आपले झालेले आहेत वांगे, कापून झालेले आहेत सगळे. टमाटर पण आपण चिरून घेऊया बारीक. साध्या सिंपल रेसिपी असतात माझ्या, ज्या आपल्या घरी बनवतात तेच टाकते मी. तुम्ही बघत असते, हेच राहते माझं बोलणं हमेशा व्हिडिओमध्ये, की जे आपल्या घरी बनवतो तेच टाकतो, नवीन काय नसतात आपल्या रेसिपी, साध्या सिंपलच असतात. असंच बघत राहा, सपोर्ट करत राहा मला, रोज व्हिडिओ येतील. मीठ पण घालून घेतले आहे याच्यामध्ये वांग्यात मी, कारण की आपली वांगे चांगले धुवून निघतील, काळं पाणी निघून जाते त्या वांग्यातलं सगळं मीठ घातल्यामुळे. कढई पण ठेवलेली आहे तुम्ही, तेल टाकून घेते आता मी आपल्याला वांग्याची भाजीसाठी. बघू शकता मंडळी, लसण घेतलेला आहे, मसाला घेतला आहे, खोबरं, कांदा, टमाटर घेतलेला आहे. फोडणीसाठी आपण तेजपत्ता पण टाकलेला आहे, एक लसण टाकून घेतलेला आहे, कांदा पण टाकून घेतला तेलात. चला चटणी टाकून घेऊया आता. चांगलं चटणीला तळून घेऊया आता मस्तपैकी आपण. हळद टाकलेली थोडीशी, टमाटर पण टाकून घेतलेलं आहे. खोबरं टाकून घेऊया. कच्चंच खोबरं मिक्सरमधून काढलं, बारीक केलेलं आहे मी, भाजलेलं नाही. याच्यात भाजून घ्या, तेलात पण भाजू शकता तुम्ही. तुम्हाला जसं आवडते तसं बनवू शकता तुम्ही. तेलात पण भाजू शकता खोबरं बारीक करून, नंतर अगोदरच खोबरं भाजून नंतर पण टाकू शकता तुम्ही, तुमच्या मनावर. चला वांगे पण टाकून घेऊया आपण. सगळे सर्व काय टाकून घेतलेले आहेत मसाले आपण. वांगे टाकून घेऊया. बघा स्वच्छ धुवून निघलेले आहेत वांगे, मीठ टाकल्यामुळे एकदम पांढरे दिसतात ना. चला परतून घेऊया चांगलं. ह्या भाजीला पाणी टाकायची पण गरज नसते, तेलामध्येच वाफून जाते, मस्तपैकी शिजून जाते भाजी. एकदम चोपडे वांगे असतात ते, खायला पण टेस्ट लागते भाजी याची. तुम्ही पण आणून बनवू शकता, बनवून बघा अशी भाजी, एकदम छान लागते भाजी. मसाला पण टाकून घेतलेला आहे मी थोडासा. कारळाची बुकणी पण टाकून घेतली थोडीशी. कारळाची पण टाकू शकता ना, शेंगदाण्याची पण टाकू शकता, छान लागते भाजी. तुमच्याकडे जे काही आहे तेच टाकू शकता तुम्ही. चला मिक्स करून घेऊन आपण झाकण लावून ठेवलेलं आहे 5 मिनिटासाठी. आपली भाजी पण झालेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा एकदम तेलातच शिजून जाते आपली भाजी वाफेवरच. झाकण लावून ठेवून द्यायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली तुम्हाला वांग्याची भाजी, चपाती, चटणी, कमेंट करून सांगा.